पितृपक्ष सर्वपित्री अमावस्या. हिंदू धर्मात असे मानतात की एखाद्याच्या पूर्वजांचा तीन आधीच्या पिढ्यांचे आत्मे पितृलोकांमध्ये राहतात. पितृलोक हे स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यामधील एक क्षेत्र असते, ज्यावर यमचा अधिकार असतो. म्हणजे समजा आता एखादा श नावाचा व्यक्ती पृथ्वीवर जिवंत असेल तेव्हा त्याचे वडील, आजोबा आणि पणजोबा या पिढीतील आत्मे या पितृलोकात असतील. जेव्हा श मरण पावेल आणि त्याचा आत्मा या पितृलोकात येईल तेव्हा त्याच्या पंजोबाच्या पिढीतील आत्मे आपापल्या कर्मानुसार जे देवाने ठरवले असेल त्यानुसार स्वर्गात जातील, मोक्ष प्राप्त करतील. जेव्हा लोक श्राद्ध कर्म करतात तेव्हा त्यावेळी पितृलोकात असणाऱ्या केवळ तीन पिढ्यांचे श्राद्ध संस्कार दिले जातात. हे संस्कार पितृलोकात राहिलेल्या आत्म्यांचे दुःख कमी करतात आणि काही आत्मांनी त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच दुसरा जन्म घेतला तर श्राद्ध त्यांच्या नवीन जन्माच्या आनंदात भर घालते. पितृपक्षाच्या सुरुवातीला सूर्य कन्या राशीत प्रवेश करतो आणि आत्मे पितृलोकात सोडतात आणि सूर्य पुढील राशीत प्रवेश करेपर्यंत वृश्चिक आणि पौर्णिमा येईपर्यंत एका महिना त्यांच्या वंशाच्या घरी राहतात. त्यामुळे पक्ष पंधरवाड्यामध्ये हिंदू लोक पूर्वजांचे पालन पोषण करण्यासाठी श्राद्ध कर्म करून अन्नाचा नैवेद्य दाखवतात. या संदर्भातील एक कथा अशी आहे. दानशूर कर्णाचा मृत्यू झाला तेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात गेला. तेथे गेल्यावर त्याला प्रचंड भूक लागली, पण त्याने जे जे अन्न स्पर्श केले ते लगेच सोन्यात रूपांतरित व्हायला लागले. यावर मार्ग काढण्यासाठी कर्ण आणि सूर्य इंद्राकडे गेले आणि त्याला या घटनेचे कारण विचारले. इंद्राने कर्णला सांगितले की त्याने आयुष्यभर सोने दान केले, पण श्राद्ध आपल्या पितरांना कधीही अन्न दान केलेलं नाही. त्यामुळे पितृलोकात अडकलेल्या कुरु पूर्वजांनी त्याला श्राप दिला. कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या वंशाविषयी माहिती नसल्याने त्याने त्याच्या स्मरणात कधीही काही दान केले नाही. मग यावर उपाय काय करण्यासाठी कर्णला पंधरा दिवसाच्या कालावधीसाठी पृथ्वीवर परत येण्याची परवानगी देण्यात आली, जेणेकरून तो त्यांना श्राद्ध करू शकेल आणि त्याच्या स्मरणाने अन्न आणि पाणी दान करू शकेल. हा काळ आता पितृपक्ष किंवा पक्ष पंधरवाडा म्हणून ओळखला जातो.